सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात सर्वत्र शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी दिनांक 6 ते 21 जानेवारी दरम्यान शस्त्रबंदी आणि जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आला आहे.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात पोलीस आयुक्तालय हद्द वगळून सर्वत्र शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दिनांक 6 ते 21 जानेवारी या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) आणि 37(3) अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहेत. अप्पर जिल्हा दंडाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. या आदेशानुसार शस्त्र, सोटे, भाले, तलवारी, सुरे, झेंडा लावलेली काठी किंवा शरीराला इजा करण्यासाठी वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणं, कोणताही ज्वालाग्राही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणं, दगड किंवा फेकायची उपकरणं, व्यक्ती अगर त्यांची प्रेतयात्रा, प्रतिमा यांचं प्रदर्शन करणं, सार्वजनिक घोषणाबाजी करणं, असभ्य हावभाव करणं, ग्राम्य भाषा वापरणं, सभ्यता अगर नीतीविरुद्ध निरनिराळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील, त्यामुळं त्यांच्यात भांडणे बखेडे निर्माण होऊन शांततेला बाधा होईल, सोंगे अथवा चिन्ह, कोणताही जिन्नस तयार करून त्याचा प्रसार करण्यास मनाई करण्यात येत आहे. हा आदेश अत्यावश्यक सेवा तसंच सरकारी नोकरांना त्यांची कर्तव्ये अधिकार बजावताना उपरनिर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्या व्यक्तींना जिल्हा दंडाधिकारी, पोलीस अधीक्षक ग्रामीण, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीला लागू होणार नाही.